आज लई बेत भारी चाललाय. काय चाललंय, काय करते नेमकं?
रोट्या रोट्या करणार आहे.
रोट्या होय?
तुम्हाला तर रोट्याच देणार आहे करून खायला मी.
तेल लाव की जरा.
नाही नाही, कुठवर खायचं फुकाटचं? युट्यूबचा पैसा खाऊन खाऊन तेल चढाय, चरबी चढायला लागली की तुमच्या अंगावर.
ती बी खरंच आहे, तेलच कमी करावं लागेल खायचं लागेल. हां.
बस करावा, लय झालं युट्यूबचं फुकाटचं पैसे खाऊ खाऊ नको नको झालं की.
जरा कातून कोतून परपंच करायला चालू करावं लागेल.
हम्म? कवर फुकाट भेटतंय म्हणून लयच हात हातपाय पसरायला लागला हो तुम्ही.
हा ना, तसंच झालं.
फुकाटचं बेत खायचं सोडून द्यावं, जरा कष्ट करावं.
असं होय?
हम्म.
मी नाही करणार कष्ट बा, मला मिळतंय.
शेलक शेलक भेटतंय ना खायला.
मग.
युट्यूबचा पैसा लय झालाय तुम्हाला.
अरे कोणी तिकडं दिवसभर काम काम करीत बसावा तिकडे.
मम्मी, शेवटची चपाती मी करू?
नको, जा अभ्यास कर पण.
झाला.
आज रोट्याच केल्या ते बघ मी खायला. मस्त तेलाचा डबा आणलाय बरं का युट्यूबच्या पैशावर, पण नाही देणार तुम्हाला मी तेलाची चपाती.
करला का लावला का तेल?
मम्मी, माझ्या पुरती एक कर त्याला.
खाऊन दे चणचणीत झणझणीत. का अशी करायला लागली मोकार?
बिगर तेलाची आज तुम्हाला चपात्या चारणार नाही. चारणार म्हणजे चारणार, अटल म्हणजे अटलच आहे ती.
काय आज बायकोचं डोकं फिकं फिरलंय काय लागा? कुशाल मा बिगर तेलाच्याच चपात्या चारायला लागली मला तर.
युट्यूबचा फुकटचा पैसा खाऊन खाऊन जम झाला की तुम्ही.
ती बी खरंच आहे.
हा? कुठवर फुकट खायचं आणि ती बी लोकांना भीक मागून खाल्ल्यावाने खाताव. हा, लोकांना भीक बी मागताव. हा, जरा देवाने एवढा हातपाय दिल्या दणदणीत. हम्म.
काम करावा.
काम करावा, कष्ट करावा.
कष्ट करावा.
आता एक ना एक बघताय तुम्ही युट्यूबचं चॅनल मग सगळं फक्त आणि फक्त तुम्हीच चालवताय. हा, फुकाटचं खायला.
ते बी खरं.
बाकीची रोज तिकडं गुराढोरावानी काम कष्ट करते ती या.
आणि चॅनल चालू त्यात.
आणि चॅनल चालवते ती, बरोबर आहे.
तेवढं आपलं चॅनल आहेत म्हणायचं फक्त.
मग काय, बेत खाऊन खाऊन पार काय म्हणतात फुटाय झाला की तुम्ही.
चरबी चढली म्हणा.
चरबी चढली.
चालता बी येईना मला.
अय मम्मी.
ए गप ग, जा तिकडे जाऊन बस. का डोक्याला टेन्शन करतीस ग माझ्या? What?
तेलाची चपाती कर की.
का एक दिवस खाल्ली बिगर तेलाची तर काय नरड्यातनं निघल का काय बाहेर?
आवडत नाही.
आवडत नाही. जा. उगाच डोक्याचं भजन करायचं चाललंय. घरचं झालं काय म्हणतात, दारचं कमी आहे म्हणून घरच्यांनी बी पेडाय चालू केलंय. नवरा सोकला युट्यूबच्या पैशावर व्हायलाच, बायकोला रोज शेलका घास लागतो या, अंडीन मटणन शिवाय तर खाईना
बायको.
हा. आणि लेकरांना रोज तेलाच्या चपात्या पाहिजे त्या, तरीची कालवण पाहिजे ती,
तरीचं कालवण, पापड,
हा किती पाहिजे बेतावर खायला, लोणचं द्या, आमक द्या, तमक द्या, फलानं द्या, बिस्तानं द्या.
लोणचं.
हम्म फुकाटचं लय दिवस खायचं नसतं, जरा कष्ट बी करायचं असतं. खऱ्याच्या आपलं खऱ्याच्या दुनियात खोटं बोलून चाललाय ही सगळा लांड्या लबाड्या करून धंदा चाललाय एकतर. तुपे फॅमिली सुकली या शेलक शेलक खायला घरी बसून. तुपे फॅमिलीच्या जलमल्याला जलमतानाच युट्यूबचं चॅनल होतोय तुपे फॅमिलीला. काम नव्हती करत तुपे फॅमिली आणि त्यांनीच माजली खाऊन खाऊन. तुपे फॅमिलीची रिलेटेड सगळी त्यांनीच माजली ती युट्यूबच्या चॅनललाच खाऊन खाऊन.
सोशल मीडिया फक्त तुपे फॅमिलीचंच चॅनल आहेत,
हा बोलबाला आहे नुसता शेलक शेलक खायचा.
बाकीचं चॅनलच नाहीत.
ती किती कष्ट करतात बिचारी माहित आहे का तुम्हाला? उगाच कशाला डोकं खाताव. त्यांचे इतकं कष्ट तुम्ही कधी करणार बी नाही. तुमच्या पाचवीला कधी कष्ट नाही. तुम्ही राजाची काय म्हणतात राजासारखं जगताव. दही वत त्याच्यात आणि भिका मागायच्या सोडून द्या. पैसे मागू मागू जनतेला नको नको केलं. जनता इकडं पैसे पुरवू पुरवू जाम झाली आणि तुम्हाला शेलक शेलक बेत. वा जनतेचा रोज काय म्हणतात अशा वो क्या बोलताय असा पिसत पिसत नोटा येते त्याची.
पैसा पिस पिस घ्यायचं कळाना
घ्यायचं कळाना
आणि खायचं बी कळाना.
खायचं बी कळाना. आतापर्यंत जनतेला लुबडूनच सगळं केलेलं. कष्ट आहे याला, कष्ट फिष्ट नाही काय, आयत झालेलं आहे सगळं आयत. कष्टाशी कष्ट असतं वय. आणि कोण आणि आपण कधी कष्ट केलं नाही आणि करायचं बी नाही. फुकाट मुंडकी मुरगुळून खायची. खऱ्याच्या जमान्यात काय म्हणतात, खऱ्याच्या दुनियात खोटे तुपे फॅमिली, तुपे फॅमिली खोटा खोटा खोटारडी. चला पाणी देव, पाणी देव, पाणी देव. ऐका आता आहे ना. हा का म्हणलं कानातला मळफिळ फुगला असला.
फुगला की.
फुगलाय वय. तेल सोडू संध्याकाळी.
ए तेल नाही वापरायचं, पाणी सोडायचं.
मग मळ कसा फुगायचा, गुदू गुदू करल मग कानात.
आता ते यूट्यूबचं तेल आहे, यूट्यूबच्या पैशाचं तेल आहे.
मग अहो युट्यूबच्या पैशात आई चालली म्हणलं ते.
अहो पप्पा, पाणी सोडलं तर नाही वय अजून फुगून बसायचं.
असं का?
हा.
ऐ लय खात जायचं नाही, युट्यूबचा पैसा येऊ, पैसा खायचा नाही बर का.
हं?
काय म्हणते मी, हू हू हसायचं नाही.
ते पैसा कुठं खाणार आहे? चपाती तीन खाणार आहे.
युट्यूबच्या पैशाची आहे ती.
हा बाबा,
तेल घेतलं होतं पण माघारी वतणार आहे आता. लय सोकलाय तुम्ही युट्यूबच्या पैशावर खायला, त्याच्यामुळं कष्टच कराय ना ग म्हणते, ते कष्टच कराय ना ग म्हणायला लागली अख्खं कुटुंब.
घरी बसूनच खायचं म्हणते.
घरी बसूनच खायला लागली. सुकली सुकली मेंढी तीच रानधुंडी.
तेलाची चपाती आहे का मम्मी?
बिगर तेलाची आहे.
काय वरून तेल लाव म्हणे खाताना.
होय ग, तुम्ही किती दिवस झाले ग, म्हणजे तुमच्या तुम्ही जसं जन्मलं तसं तुमच्या आईबापाने तुम्हाला कसं जेवण करून घातलं ग?
हं? असंच.
हा
असं.
आताच कुठं तुम्ही चांगलं चुंगलं खायला लागलाय ना?
हा.
हा बेताव बेत बेताव बेत कशामुळं सांग बरं ती.
हा. हा. युट्यूबच्या पैशामुळं.
हा मग तुझ्या बापाला कष्ट नको, तुझ्या आईला कष्ट नको, तुम्ही बी सोकलात बेताव बेत खायला. हा असं म्हणल्यावर कसं चालायचं? तुटवडा पडला अन्नाचा तुटवडा. आधीच आई तर खाऊ खादाड सत्यानाश म्हशीवानी आहे तुमची, सारखी खादाड खाऊ खादाड खाऊ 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 खाऊ. दरवाजे बी बापाने बरं मोठालं टाकलं तर या, नाही तर चौकटी फाडाव्या लागल्या असत्या.
आणि बापाचं बी असं हे खाणं बोकडाचं आणि अंग लाकडाचं.
खाणं बोकडाचं ना अंग लाकडाचं, बापाचं बी तसंच आहे.
किती खाल्लं तरी फुगत नाही पोट.
हो तेल तेल धर, टोम्याला चपाती टाक.
सदा मोकळच. तो एक चपाती ना इकडं पण.
हा टोम्याला तेलाची चपाती दे, त्याच्या नशिबाने भेटतंय त्याला युट्यूबच्या पैशावर. जा टाक. ही काय खाऊ खादाडे सत्यानाश. चला मैं आता भाकर खायगा युट्यूबच्या पैशाची. युट्यूबच्या पैशाचं कालवण भाकरी. ए घेऊन ये घेऊन ये घेऊन ये पटकून चल.
घे घे.
वय व.
हां.
शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारू का कोणाला कालवण आहे ते का रे, घेऊन या.
विचार.
पण झोपल्यावर दिसतात कोणी, जाग दिसत नाही मला.
कोणाला विचारते?
अंधारात तर कोणी दिसेना.
भाऊती हाय तर जागे.
भाऊन ती खाऊन बसली, तीच ते कवा देत नाही ती खायला. चलाय ती अण्णा बेताव बेताव बेत खायला. युट्यूबच्या पैशावर मजाच मजा.
ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग.
धरा.
अगं बया, अगं एकच बेत आहे, 500 भांडी कशाला आणली? ती बी एकाच ताटात घेऊन वडावड तोडातोड करायची या. ही आण बटाट जा.
बस खाली.
बरोबर 1 2 3 4.
मी काय म्हणती, ती बापाने तुझ्या ठेवलेला बटाटा आहे ना, ती घेऊन ये जा, पळ लवकर. ती भांडी घेऊन जा तिकडं.
मी कढईत बटाटा खाणार आहे. मी ते ना कढईतच खाणार.
कढईत नाही खायचं, इथं खायचं भांड्यात. आणि इकडं
एक काम करा मम्मी, आम्ही दोघं जेवतो, तुम्ही दोघं जेवा. आयो, काय केलंय मम्मी?
ती कोणाला चपाती रा?
ते तुम्हाला दिले.
शिवणी बस, आपे खाली बस.
चल ह्याच्यातच खायला चला. काय आणा किती शेंगदाण्याची चटणी फिटणी ती बापाला दे तुझ्या. होय ग पोरे, शेंगदाण्याची चटणी फिटणी काय बाया चांगलं बेत बनवायचा होता. इकडे बस, खाली
हात धुतलाय मगाशी.
ठेवला की खाली आता असा असा करून.
मम्मी है ना, चटणी तू कुठे ग?
हो नग आणू राहू दे. लोणचं आणा म्हणलं होतं आपलं, श्रीखंड आणा म्हणलं होतं, खाऊ द्या म्हणलं होतं.
उद्या आणू.
चल पोरे,
लोणचं आणलं.
चमचा नाही आणला होता.
असं ना त्याच्यात.
नाही होत.
काय काय आहे? बटाटन काय आहे? बटाटे चपाती. ये जेवायला सगळेजण.
मी नाही बोलावणार कुणाला जेवायला, मला फक्त एकटीला खायचा युट्यूबच्या पैशाचा बेत.
मामा नो असेल जेवाय या. मामा नो असेल जेवायला.
मी बोलावणारच नाही कुणाला. देऊ का लोणचं?
दे ना. थोडंच दिलंय ना तू. बस. तर मस्त असं बटाटे चपाती केली.
बाई फुकाटचं खायची सवय लागली, लय बेकार सवय लागली,
कामच नको वाटायला लागले.
कामच नको वाटायला लागलंय.
तीन तीन अंडे खाते म्हणतात एकटी एकदा, तर मी अन्न खाते या पडलेला का तोंडात ना खाली. मी तीन तीन नाही, एकटी 10-10 अंडे म्हणलं तरी खाते एका बसनेला. आणि ते बी युट्यूबच्या पैशावर फुकाटच्या.
आपण खाते काय म्हणून
मग
आकडा खाते का?
ती बी आम्हाला जसं कळत नव्हतं तसं चॅनल येत.
मग आयता पैसा खाऊ खाऊ वाळव्या लागल्या आमच्या बुडांना. हा वडा
खाऊ का मग चपाती?
हा ना. आणि मी गप्पा गप्पा खाते ना, तर माझ्यासारखी ट्रेनिंग कुणी घेऊ नका.
तुझा नाही चपाती.
का तर माझ्यासारखं सगळ्याच्याच घरी अन्नाचा तुटवडा पडलेला नाही तवा गप्पा गप्पा खायला. माझं कसं आहे, वो क्या कहता है, रस्त्या को मागने को जाता है, वो भिकारी की तरह मेरा काम है.
धर्मच आहे आपला, धर्मच आहे मागता, त्याच्यामुळे काय त्यात काय लाज आहे तेव्हा.
आणि मी गप्पा गप्पाच खाते.
भीक मागायचा आपला धर्म आहे, त्याच्यामुळं आपण लाजू शकत नाही त्याला.
आणि माझ्यासारखं कुणी खाऊ नका. खाणार का सगळं? देऊ चपाती.
दोघी खा. तुम्हाला चपात देऊ का?
जेवढ्या चपाती देत राहिले तेवढ्या आम्ही खायला लागलो.
हम्म?
चपात देऊ का?
हा, घेईन, थांब.
हम्म.